नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज सात ऑगस्ट आणि आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश येथे होणार आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, दिल्ली. अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे तर ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली कोणत्या ठिकाणी होणार आहे? दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. बघा, तब्बल सत्तर वर्षांनी दिल्ली या ठिकाणी हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. यापूर्वी एकोणीसशे चोपन्न साली सदोतीसाव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते लक्ष्मण शास्त्री जोशी. आत्तापर्यंत जे एकूण सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलेले आहेत तर यापैकी तेवीस अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आपल्या महाराष्ट्र राज्याबाहेर आयोजित करण्यात आलेले आहेत बघा. आणि हे जे अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे तर हे आपल्या महाराष्ट्र राज्याबाहेर आयोजित करण्यात येणारं चोवीसावं साहित्य संमेलन ठरणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याबाहेर सर्वाधिक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. मध्य प्रदेश या राज्यामध्ये आत्तापर्यंत एकूण सहा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राबाहेर आयोजित करण्यात आलेलं पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं सातव्या क्रमांकाचं, एकोणीसशे नऊ साली हे मध्य प्रदेश राज्यातील बडोदा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या सातव्या क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते कान्होबा रामचोरदास कीर्तिकर. पहिल्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. यावर्षी सत्त्याण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं बघा. अमळनेरला साने गुरुजी यांची कर्मभूमी म्हणून ओळखलं जातं आणि हे जे सत्त्याण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं अमळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं, तर याच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली होती डॉक्टर रवींद्र शोभने यांची. शहाण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार तेवीस वर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि याच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली होती न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांची. तर पंच्याण्णव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार बावीस लातूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि याच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली होती भारत सासने यांची. प्रश्न क्रमांक दोन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे.
उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मनु भाकर. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मनु भाकर यांची. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताला पहिले पदक जे आहे तर ते मनु भाकर यांनी मिळवून दिलेलं होतं बघा. यांनी दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये आपल्या देशाला कांस्य पदक मिळवून दिलेलं होतं. मनु भाकर या कोणत्या राज्याचे खेळाडू आहेत? तर हरियाणा राज्याच्या खेळाडू आहेत. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती टेनिसपटू अचंता शरद कमल यांची. तर याच पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांची. ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे मशाल वाहक होते अभिनव बिंद्रा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणजेच सेफ डी मिशन म्हणून नियुक्ती करण्यात आली होती गगन नारंग यांची. तर आपल्या भारताचे उपपथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे शिवा केशवन यांची. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. सशस्त्र सीमा दलाचे नवीन महासंचालक म्हणून डॅश डॅश यांनी पदभार स्वीकारला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दलजीत सिंह चौधरी. उत्तर प्रदेश केडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी आणि सध्या एस एस बीचे जे महासंचालक आहेत दलजीत सिंह चौधरी यांच्याकडेच सशस्त्र सीमा दल म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो बी एस एफ, तर या बी एस एफच्या अतिरिक्त महासंचालक पदाचा कार्यभार देण्यात आलेला आहे. यांच्या अगोदर बी एस एफचे महासंचालक कोण होते? तर ते होते नितीन अग्रवाल. यांच्यानंतर आता अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे बी एस एफचा दलजीत सिंह चौधरी यांच्याकडे. बी एस एफची स्थापना करण्यात आली होती एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी आणि बी एस एफचं ब्रीद वाक्य आहे जीवनपर्यंत कर्तव्य. बी एस एफ म्हणजेच काय? Border security force. या बी एस एफचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनलेले आहेत प्रदीप चंद्रन नायर. सी आर पी एफचे नवीन महासंचालक आहेत सध्या अनिश दयाल सिंग आणि सी I S एफचे नवीन महासंचालक आहेत सध्या नीना सिंह. प्रश्न क्रमांक चार, नोवाक जोकोविच गोल्डन स्लॅम पूर्ण करणारा जगातील डॅश डॅश वा टेनिसपटू ठरला आहे. उत्तर आहे पाचवा. सर्बियाच्या नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या पुरुष एकेरीच्या टेनिस फायनलमध्ये स्पेनच्या कार्लोस अल्कराज यांचा पराभव केलेला आहे बघा. आणि यांचा पराभव करून नोवाक जोकोविच यांनी या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. आणि याबरोबरच गोल्डन स्लॅम पूर्ण करणारा नोवाक जोकोविच हा जगातील पाचवा टेनिसपटू ठरलेला आहे. आता यांच्या अगोदर गोल्डन स्लॅम पूर्ण करणारे आपण चार टेनिसपटू जर बघितले तर त्यामध्ये दोन पुरुष टेनिसपटू होते आणि दोन महिला टेनिसपटू होत्या. आणि नोवाक जोकोविच जे आहेत तर एक गोल्डन स्लॅम पूर्ण करणारे जगातील पाचवे टेनिसपटू तर तिसरे पुरुष टेनिसपटू ठरलेले आहेत. यांच्या अगोदर राफेल नदाल आणि आंद्रे आगासी यांनी गोल्डन स्लॅम पूर्ण केलेला आहे पुरुषामध्ये. आणि महिलामध्ये जर बघितलं तर सेरेना विल्यम्सन आणि जर्मनीच्या स्टेफी ग्राफ यांनी गोल्डन स्लॅम पूर्ण केलेला आहे. आणि या चारहीमध्ये जर बघितलं म्हणजे आता एकूण पाचही खेळाडूमध्ये जर बघितलं तर गोल्डन स्लॅम पूर्ण करणारे जगातील पहिल्या खेळाडू होत्या जर्मनीच्या स्टेफी ग्राफ. यासोबतच नोवाक जोकोविच जो आहेत तर यांनी सर्वात जास्त म्हणजे चोवीस ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत बघा. यावरती देखील तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सर्वात जास्त ग्रँड स्लॅम कोण जिंकलेले आहेत? नोवाक जोकोविच यांनी चोवीस. आता त्यामध्ये तुम्हाला एक शब्द नवीन वाटला असेल, गोल्डन स्लॅम. गोल्डन स्लॅम म्हणजे काय? तर ज्या चार टेनिस स्पर्धा होतात मुख्य, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा, यू एस ओपन टेनिस स्पर्धा, त्यानंतर विम्बल्डन टेनिस स्पर्धा आणि फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा, या चारही स्पर्धेचं विजेतेपद आणि म्हणजे या चार स्पर्धेचं ग्रँड स्लॅम विजेतेपद आणि त्याबरोबरच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकेरीचं सुवर्णपदक पटकावणाऱ्या खेळाडूला हा गोल्डन स्लॅमचा किताब दिला जातो. प्रश्न क्रमांक पाच, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, कबिलन साई अशोक. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच कोण बनलेले आहेत? कबिलन साई अशोक हे बनलेले आहेत बघा. ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतातील सहा बॉक्सरांनी सहभाग घेतलेला आहे. या सहा बॉक्सरांमध्ये जर बघितलं तर दोन पुरुष आहेत आणि चार महिला आहेत. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर होता विजेंदर सिंग. दोन हजार आठमध्ये बीजिंग या ठिकाणी जी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली होती तर त्यामध्ये बॉक्सिंगमध्ये भारतासाठी पहिलं पदक जिंकलेलं होतं कोण? विजेंदर सिंग यांनी. ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बॉक्सर कोण होत्या? तर त्या होत्या मेरी कॉम. दोन हजार बाराला लंडन या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेल्या होत्या आणि त्यामध्ये आपल्या भारतासाठी पदक जिंकणाऱ्या पहिल्या महिला बॉक्सर ठरलेल्या होत्या मेरी कॉम. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य ठरलेली आहे बघा बिल्कस मीर. बिल्कस मीर जे आहेत त्या जम्मू काश्मीरच्या आहेत. प्रश्न क्रमांक सहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, विकास खारगे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? विकास खारगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विकास खारगे जे आहेत तर एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे I A S अधिकारी आहेत बघा आणि हे अगोदर एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव होते, यांची पदोन्नती करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव यांना आता बनविण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव आहेत सध्या ब्रिजेश सिंह. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव बनलेले आहेत नुकतंच विकास खारगे. विकास खारगे यांच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव होते भूषण गगराणी.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकाच्या मुख्य सचिव कोण आहेत सध्या? तर ते आहेत सुजाता सौनिक. आणि सुजाता सौनिक हे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव देखील ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक सात, बत्तीसावी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद दोन हजार चोवीस डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, दिल्ली. बत्तीसावी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? दिल्ली या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे बघा. तब्बल सहासष्ट वर्षांनी ही परिषद आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या अगोदर एकोणीसशे अठ्ठावन्न साली ही आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद आपल्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर आता ही जी दोन हजार चोवीसची बत्तीसाव्या क्रमांकाची आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद आहे तर ती आपल्या देशामध्ये दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय विज्ञान केंद्र जे आहे दिल्ली, तर या ठिकाणी ही परिषद दोन ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेचं आयोजन हे दर तीन वर्षांनी केलं जातं बघा. आणि या बत्तीसाव्या क्रमांकाच्या परिषदेचं उद्घाटन करणार आहेत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. दोन हजार चोवीससाठी या परिषदेची थीम आहे सस्टेनेबल ॲग्री फूड सिस्टीमच्या दिशेने परिवर्तन. आणि ही जी परिषद आहे तर ही परिषद भरवण्यापाठीमागचा उद्देश काय आहे? शेती व शेतीशी संबंधित समस्यावरती उपाय शोधण्यासाठी ही परिषद आयोजित केली जाते. प्रश्न क्रमांक आठ, मुख्यमंत्री मैया सन्मान योजना डॅश डॅश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, झारखंड. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? झारखंड या राज्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचं अगोदरचं नाव होतं झारखंड बहीण बेटी स्वावलंबन योजना. ते नाव बदलून आता काय करण्यात आलेलं आहे? मुख्यमंत्री मैया सन्मान योजना असं करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांना एक हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाणार आहे. झारखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या हेमंत सोरेन. तर झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत सध्या संतोष कुमार गंगवार. आता आपण ऑप्शनमध्ये जे काही राज्य दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच श्रमिक बसेरा योजना सुरू करण्यात आलेली आहे गुजरात राज्यामध्ये. हरियाणा राज्यामध्ये I T सक्षम युवा योजना सुरू करण्यात आलेली आहे बघा. आणि तेलंगणा या राज्यामध्ये राजीव गांधी नागरी अभ्याहस्तम योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारताची एकमेव अवकाश वेधशाळा ॲस्ट्रोसॅटने डॅश डॅश हा नवीन तारा शोधून काढला आहे जो दुसऱ्या ताऱ्यांना खाऊन जगत आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पर्याय दोन आणि तीन. आपल्या भारताची जी एकमेव अवकाश वेधशाळा आहे इस्रोची ॲस्ट्रोसॅट, तर या ॲस्ट्रोसॅट वेधशाळेने एक नवीन तारा शोधून काढलेला आहे बघा. हा जो तारा आहे तर तो दुसऱ्या ताऱ्यांना खाऊन जगत आहे. म्हणजेच काय, तर हा तारा स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी इतर ताऱ्यांच्याकडून पॉवर काढून घेत आहे. आणि या ताऱ्याचं नाव आहे व्हॅम्पायर स्टार, किंवा यालाच काय म्हटलं जातं, ब्ल्यू स्ट्रगलर स्टार्स म्हणून देखील या ताऱ्याला ओळखलं जातं. आणि हा जो तारा ज्या ताऱ्याच्या समूहामध्ये आहे तर त्या ताऱ्याच्या समूहाचं नाव आहे एम सिक्स्टी सेवन.
आपल्या भारताची जी एकमेव अवकाश वेधशाळा आहे ॲस्ट्रोसॅट, तर या ॲस्ट्रोसॅटचं प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी आणि या ॲस्ट्रोसॅटचं प्रक्षेपण हे P S L V C thirteen या यानाने करण्यात आलेलं होतं. अमेरिका, रशिया, जपान, युरोप यानंतर अवकाशामध्ये वेधशाळा स्थापन करणारा आपला भारत हा जगातील पाचवा देश ठरलेला होता. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश चौरस किलोमीटर क्षेत्र हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, सतरा हजार तीनशे चाळीस चौरस किलोमीटर. आपल्या महाराष्ट्र राज्यातील सतरा हजार तीनशे चाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे तर हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे बघा. नुकतंच पश्चिम घाटातील एकूण सहा राज्यातील छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे तर हे आपल्या देशातील संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आता आपल्या देशामधील जे एकूण हे छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटर संवेदनशील क्षेत्र आहे तर यापैकी सर्वाधिक संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे कर्नाटक राज्यामध्ये. कर्नाटक राज्यामधील वीस हजार सहाशे अडुसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे तर ते संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आपल्या महाराष्ट्र राज्यामधील सतरा हजार तीनशे चाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यानंतर केरळ राज्यामधील नऊ हजार नऊशे त्र्याण्णव पॉईंट सात चौरस किलोमीटर क्षेत्र, तामिळनाडू राज्यातील सहा हजार नऊशे चौदा चौरस किलोमीटर क्षेत्र, गोवा राज्यातील एक हजार सहाशे एकसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र आणि गुजरात राज्यातील चारशे एकोणपन्नास चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे तर ते आपल्या देशामधील संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या सर्व राज्याचं मिळून किती तर छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटर क्षेत्र इतकं आपल्या देशामधील संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये संवेदनशील क्षेत्र म्हणजे काय तर या भागामध्ये खाण, खनिज उत्खनन, वाळू उत्खनन आणि औष्णिक प्रकल्प जे आहेत तर यावरती पूर्ण बंदी असते. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार तेवीसमध्ये जागतिक कृषी निर्यातीत भारत डॅश डॅशव्या क्रमांकावर आहे. उत्तर आहे आठव्या. दोन हजार तेवीसमध्ये जागतिक कृषी निर्यातीमध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावरती आहे? आठव्या क्रमांकावरती आहे बघा. नुकतंच डब्ल्यू टी ओ म्हणजे याला काय म्हणतो आपण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन किंवा यालाच आपण म्हणतो जागतिक व्यापार संघटना. या जागतिक व्यापार संघटनेची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी सॉरी पंच्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे. स्थापना कधी करण्यात आलेली आहे जागतिक व्यापार संघटनेची? एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे. आणि या जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी. या जागतिक व्यापार संघटनेने नुकतंच ट्रेड स्टॅटिस्टिक रिपोर्ट दोन हजार तेवीस प्रकाशित केलेला आहे आणि या रिपोर्टनुसार आपल्या भारताची कृषी निर्यात जी आहे दोन हजार तेवीसमध्ये तर ती एकावन्न अब्ज डॉलर इतकी राहिलेली आहे. दोन हजार बावीसमध्ये आपल्या भारताची कृषी निर्यात ही पंचावन्न अब्ज डॉलर इतकी होती.
दोन हजार तेवीसच्या या अहवालानुसार जगामध्ये कृषी निर्यातीमध्ये पहिला क्रमांक लागतो युरोपियन युनियनचा. युरोपियन युनियनची कृषी निर्यात जी आहे तर ती आठशे छत्तीस अब्ज डॉलर आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो अमेरिका या देशाचा. अमेरिका या देशाची कृषी निर्यात ही एकशे अठ्ठ्याण्णव अब्ज डॉलर आहे. तर तिसरा क्रमांक लागतो ब्राझील या देशाचा. ब्राझील या देशाची जागतिक कृषी निर्यात आहे एकशे सत्तावन्न अब्ज डॉलर. प्रश्न क्रमांक बारा, डॅश डॅश या देशाने इंस्टाग्रामवर बंदी घातली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, तुर्कीय. तुर्की हा जो देश आहे तर या देशाने नुकतंच इंस्टाग्रामवरती बंदी घातलेली आहे बघा. तुर्की या देशाची राजधानी आहे अंकारा. या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या रेसेप तय्यप अर्दोआन आणि तुर्की या देशाचं राष्ट्रीय चलन आहे तुर्की लिरा. आपण दोन हजार तेवीसमध्ये पाहिलेलं होतं, दोन हजार तेवीसमध्ये तुर्की आणि सिरिया या देशामध्ये भूकंप आलेला होता आणि त्या ठिकाणी भूकंप आल्यानंतर आपल्या भारताने तुर्की या देशाला मदत करण्यासाठी एक मोहीम राबवलेली होती बघा. त्या मोहिमेला नाव देण्यात आलेलं होतं ऑपरेशन दोस्त. इंस्टाग्रामचे संस्थापक आहेत केविन सिस्ट्रोम आणि मॅक क्रिगर. या दोघांनी सहा ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी इंस्टाग्रामची निर्मिती केलेली होती. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी तिसरे पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर आपण या प्रश्नाविषयी कालच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे बघा. ती माहिती तुम्ही सर्वांनी एकदा नक्की पाहायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.